तर मित्रांनो, पेशंटचा एक फार सामान्य प्रश्न असतो की आपण व्हेरिकोज व्हेन्सची वेदना सोडवू शकतो का? त्यासाठी आपल्याला पेनकिलर घ्यावा लागेल का? कारण असे सामान्य विषय आपल्याला आपल्या ओपीडीमध्ये मिळतात आणि तुम्ही सोबत पाठवलेल्या प्रश्नांमध्येही येतात. हा एक खूपच चर्चेतला विषय आहे की आपण पेनकिलरशिवाय व्हेरिकोज व्हेन्सच्या वेदना सोडवू शकतो का? हो, आपण वेदनाशामक शिवाय हे करू शकता. पहा, सामान्य काय होते ते म्हणजे व्हेरिकोज व्हेन्सबद्दल थोडे समजून घ्या. वेदना कशी सुरू झाली? कारण जोपर्यंत तुम्हाला व्हेरिकोज व्हेन्स समजत नाही तोपर्यंत तुम्ही त्यावर कसे उपचार करायचे हे कळणार नाही किंवा ते योग्य कसे ठेवायचे. तर प्रथम सोप्या पद्धतीने समजून घेऊया. व्हेरिकोज व्हेन्स आपल्या नसामध्ये सूज आहे जी वृषण क्षेत्रात आढळते. हे आपल्या अंडकोशाच्या आत येते. अंडकोश म्हणजे आपली अंडकोश. टेस्टिक्युलर बॅगमध्ये एक नस असते, ज्यामध्ये सूज येते आणि त्या सुजेमुळे तुम्हाला वेदना होतात. आता त्या वेदनेचा संबंध काय आहे? सूज. आता सूज कशी येणार? त्यामुळे सर्वप्रथम हे समजून घ्या की सूज तुमच्या रक्तप्रवाहाच्या प्रतिगामी होण्यामुळे आली आहे. आता रिफ्लक्स म्हणजे काय? रिफ्लक्स ही अशी जागा आहे जिथे रक्तप्रवाह अंडकोशाच्या दिशेने फिरत असतो. समजा रक्त असे वाहायला हवे होते, पण ते असे वाहत नाही, तर वेगळ्या मार्गाने वाहत आहे. तेथे रक्तप्रवाह होत असताना ते विरुद्ध दिशेला यू टर्न घेते. वारंवार होणाऱ्या आघातामुळे आणि वारंवार होणाऱ्या प्रभावामुळे तेथील भिंती सुजलेल्या आहेत. त्या जळजळीचा त्रास आपल्याला होतो. आता ती जळजळ कशी सोडवायची? त्या जळजळीत सूज सोडवण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे आपण रक्तप्रवाहाला परताव येऊ देत नाही. आंघोळीत सर्वात पहिली गोष्ट येते ती म्हणजे तुमचे व्यायाम. पहिली सल्ला, व्यायाम लक्षात ठेवा. व्यायाम जे तुमच्या रक्तप्रवाहाला चांगले ठेवतील. हे आपल्या रिफ्लक्स थांबवेल, ज्यामुळे इन्फ्लेमेशन येणार नाही आणि आपल्याला पेन होणार नाही. आता व्हेरिकोज व्हेन्सप्रमाणे महिन्यातून तीन किंवा चार वेळा वेदना होणे सामान्य आहे, किंवा कधीकधी ते आठवड्यातून दोनदा होते, कधी कधी महिन्यात पाच वेळा वेदना होतात. तर जेव्हा वेदना होते त्यावेळी तुमचे रिफ्लक्स तयार होत आहेत, ते वाढत आहेत, ज्यामुळे तुम्हाला वेदना होते. तर सोप्या शब्दात जर मी त्या ठिकाणी प्रवाह थांबवला, रक्ताचा प्रवाह सुधारला आणि रिफ्लक्स येऊ दिले नाही, तर तुमच्या वेदना येणार नाही. तर केवळ व्यायाम सामान्य आहे. त्यासाठी मी एक व्हिडिओ बनवला आहे, पण तरीही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो की तुम्हाला तुमचे पाय उचलावे लागतील, या बॉलचा आधार घ्यावा लागेल आणि फक्त आराम करून खाली झोपावे लागेल. आणि यात काहीही करू नका. यात काही करायचं नसेल तर तुमच्या पाठीमागे जाड उशी ठेवा आणि नंतर पाय वर उचला.
ज्यामुळे अँटीग्रॅव्हिटी फोर्स वापरून रक्ताच्या प्रवाहावर जाईल, तो आपल्या पेल्विक क्षेत्रात जाईल आणि रक्तप्रवाहाला रिफ्लक्सेसकडे जाऊ देणार नाही. आता दुसरी गोष्ट म्हणजे डाएट. बघा, तुम्हाला कळतंय की मी आहाराबद्दल बोलतोय कारण आहाराची भूमिका महत्त्वाची आहे. अनेक रुग्ण माझ्याकडे येतात आणि म्हणतात की जेव्हा आम्ही मसालेदार अन्न खातो तेव्हा आमच्या वेदना वाढतात. आता ते मिरची मसाले मुळात व्हेरिकोज व्हेन्समध्ये एक समस्या आहे. त्यामुळे जास्त मसालेदार अन्न खाणे टाळावे. थोड्या काळासाठी सोपे अन्न खा. जेव्हा ते ठीक होईल तेव्हा पुन्हा सुरू करा. तोपर्यंत तुम्ही मसालेदार अन्न खाण्याची सवय देखील सोडून देऊ शकाल. जोपर्यंत तुम्ही व्हेरिकोज व्हेनचे पेशंट आहात तोपर्यंत तुम्हाला मसालेदार पदार्थ खाऊ नये. आता तिसऱ्या सल्ल्याकडे वळूया की आपली भाषा चुकीची नाही. जर आपली मुद्रा चुकीची असेल आणि आपल्याला वारंवार व्हेरिकोज व्हेनच्या दुखापत होत राहिला तर काय होईल? सर्वसाधारणपणे असे घडते कारण रुग्णांच्या बाबतीत असे घडते की उभ्या स्थितीमुळे किंवा उभ्या स्थितीच्या कर्तव्यामुळे त्यांच्या व्हेरिकोज व्हेन्समध्ये वेदना होत राहतात. मग त्यात काय आहे? उभे राहण्याची पद्धत म्हणजे उभं राहणं हे आपलं कारण आहे. हे कारण आहे, तेच कारण आहे ज्यामुळे आपल्याला वेदना होतात. मग आम्ही काय करणार? ज्या क्षणामुळे आपल्याला वेदना होतात तो क्षण आम्ही येऊ देणार नाही. मग आम्ही काय करणार? उभं राहून आपलं कर्तव्य असेल तर आम्ही काही ना काही हालचाल करत राहू. काही सामान्य व्यायाम आहेत, मी ते स्क्रीनवर दाखवेन किंवा थोडं सांगेन. फक्त आपले पाय थोडे ताणून पहा, वर ताणून घ्या, मध्ये थोडं बसा, आपली मुद्रा थोडी बदला. जर तुम्ही थोडं चाललात तर त्यामुळे तुमचा रक्तप्रवाह सुरळीत राहील. पण जर तुम्ही बराच वेळ उभ्या पोझिशनमध्ये असून त्यामुळे वेदना निर्माण होत असेल तर त्या ठिकाणीच काही व्यायाम करायला सुरुवात करा. साधारणपणे आपण बटरफ्लाय व्यायाम करू. थोडा वेळ मिळवा, कोपऱ्यात जागा मिळवा, बटरफ्लाय व्यायाम करा आणि मग पुन्हा आपल्या ड्युटीवर परता. तुम्ही हे करू शकता. तर आपण बटरफ्लाय व्यायाम पाहू शकता. तर हे थोडे करा, कारण हे तुम्हाला दीर्घकाळ उभे राहून वेदना होण्यापासून रोखू शकते. आता सामान्यतः असे होते की व्हेरिकोज व्हेन्समध्ये पोस्चर्सला खूप महत्त्व आहे. जसं मी नुकतंच तुम्हाला सांगितलं आहे. मुद्रा कशा आहेत? जसे की आपण टोटल सपोर्टर वापरत आहात. हे सामान्य आहे की जर व्हेरिकोज व्हेन्स सील गेले असतील तर आपल्याला सपोर्टर परिधान करावा लागेल. आपण त्याला ॲलोपॅथी डॉक्टर म्हणा, होमिओपॅथिक डॉक्टर म्हणा किंवा I O H doctor म्हणा, प्रत्येकजण आपल्याला सपोर्टर घालण्याचा सल्ला देतो. जेव्हा आपण समर्थक घालता तेव्हा आपण काही आसने टाळाल, ज्यामुळे तुमच्या खालच्या क्षेत्र किंवा पेल्विक क्षेत्र दाबला जातो. पिचके म्हणजे पिचके. जर ते पिचके असेल तर ते तुम्हाला अधिक वेदना देईल. त्यामुळे वेदना टाळण्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे काही आसने अशी असतात ज्यामुळे आपल्याला समस्या येते. जसे आपण सामान्यपणे वज्रासन करतो, आम्ही गुडघ्यावर बसतो, त्यामुळे आपल्याला अशा मुद्रा टाळायला हव्यात ज्यामुळे आपल्याला अधिक वेदना होते. दुसरं म्हणजे आम्ही पाय घसरून बसतो. जर आपण समांतर पाय घालून बसलो तर मग आपण या क्षेत्राला काय करत आहोत?
आम्ही दबाव आणत आहोत, दडपत आहोत, ज्यामुळे आपल्याला वेदना होतात. आणि दुसरीकडे आम्ही आधीच आमचे एंडोथेलियल स्क्रोटम ओढले आहे, ज्यामुळे तेथे आधीच थोडा दबाव विकसित झाला आहे आणि जास्त दाब दिल्याने आपण त्या नसेची सूज वाढवतो, ज्यामुळे व्हेरिकोज व्हेन्समध्ये वेदना होते. त्यामुळे वेदना टाळण्यासाठी आपल्याला पाय उघडे ठेवून थोडी हालचाल करत राहावे लागेल. आपले पाय उघडे ठेवा, ते थोडे उघडे ठेवा आणि उघडे ठेवत राहा, ज्यामुळे आपल्याला वेदना होत नाही. यासोबतच जर तुम्हाला व्हेरिकोज व्हेन्सबद्दल काही जाणून घ्यायचे नसेल, समजून घ्यायचे नसेल किंवा तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुमच्या प्रश्नाची कमेंट करू शकता. तुम्ही मला प्रश्न विचारू शकता, मी तुम्हाला नक्की उत्तर देईन. यासोबतच जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. आणि जर तुम्हाला काही शंका असतील किंवा सल्ला घ्यायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर माझ्या टीमशी संपर्क साधा. तुमचा अहवाल व्हॉट्सॲपवर पाठवा आणि माझ्या सल्लागार, माझी टीम, माझ्या सल्लागारांच्या टीमचा सल्ला घ्या. यामुळे तुमची समस्या लवकरात लवकर बरी होईल. याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओत घेणार आहोत. तोपर्यंत अलविदा.